नमस्कार, आता आपण पाहत आहोत हा स्टेडियम. माझ्या मागे शहाजीराजे भोसले क्रीडा संकुल आहे. या संकुलामध्ये अनेक जिम आहेत. त्याचबरोबर आता सध्या जॉगिंग चालू आहे स्टेडियममध्ये. या संकुलामध्ये स्विमिंग पूल आहे, जिम्नॅस्टिक आहे, असे या प्रकारे आहेत. तर मी या गच्चीवरून मी आपणास मेट्रो स्टेशन प्लस मेट्रोचे मेट्रोचे दोन राऊंड असं मी या ठिकाणी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही आता या व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा, कारण ह्या अंधेरी पश्चिमचा जो आपला बद्दल ढाके कॉलनीचा एरिया आहे, इथून मी आपणास हे चित्रीकरण दाखवत आहे. माझ्या मागे हा स्टेडियम, इथे फुटबॉल लीग, फुटबॉल मॅचेस या स्टेडियममध्ये होतात. शहाजीराजे भोसले क्रीडा संकुल असे याचं नाव आहे. या ठिकाणी अनेक फुटबॉलच्या स्पर्धा होत असतात. हे आहे क्रीडा संकुल. लाईक सबस्क्राईब जरूर करा. तर.